नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सकाळी लवकर उठून सगळं आवरून घेतलं आहे. बॅगसुद्धा रात्री पॅक करून घेतली होती. आता साडेसात वाजलेत, माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि थोड्याच वेळात पप्पा येणार आहेत. दहा वाजता पप्पा लवकर कामावर जाणार असल्यामुळे मला लवकर घरी घेऊन जात आहेत.
सगळे साहित्य आणि विरूला मम्मीकडे ठेवून मी आणि पप्पा वाशीला गेलो. तेथे माझ्या किडलेल्या दाढेमध्ये औषधी वनस्पती पानांचा रस घातला. रस घातला तेव्हा खूप थंड जाणवत होते. नंतर मला दहा मिनिटे वन साइड झोपायला लावले. दहा मिनिटानंतर त्या काकीने तो चोथा काढून घेऊन
कीड आली आहे का नाही ते बघितले, पण नुकतीच दाढ माझी दुखत असल्यामुळे कीड काही आली नाही. परंतु आपल्या हिरड्यामध्ये जी काही उष्णता असते ती पूर्ण बाहेर पडली.
ज्यावेळी मी बाहेर कुठेतरी जातो तेव्हा विरू आता निवांत एकटा खेळतो.
आता काय करायचं? बसला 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 आ.
कशात खेळतोय विरू?
काल सकाळी मी हळदीला लवकर आलो होतो. इकडे आल्यानंतर खूप काही गोष्टी करायच्या प्लॅनिंग केले होते. मला आणि मम्मीला कोल्हापूरला जायचं होतं, थोडी खरेदी करायची होती व काही गणपतीचे दर्शन घ्यायचे होते. माझ्या मम्मीच्या आजोळ कोग्याला आईला भेटायला जायचं होतं. असे भरपूर प्लॅन केले होते. गावात आलेल्या सगळ्या मैत्रिणींना भेटायचं होतं. काही वाशीला जाऊन आल्यानंतर सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यानंतर आई आणि आजोबा आले, त्यांना भेटून झाल्यानंतर आई राहणार होती. आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. दुपारी बारा नंतर वीरू मम्मी संग खेळत असताना अचानकच मला थंडी जाणवून आली. पूर्ण अंगामध्ये माझ्या कणकणी जाणवू लागली. त्यामुळे मम्मी वीरूला बाहेर घेऊन गेली व मी पूर्ण झोपून काढलं. संध्याकाळी पुन्हा काही मेडिसिन घेऊन फरक पडतो की नाही बघितलं, परंतु काहीच नाही फरक पडला. कंटिन्युअस मी झोपून होते तोपर्यंत वीरू मम्मी सोबतच होता. गावी गेल्यानंतर मी एक निवांत असते. मी काही घरातली काम नाही करत किंवा विरूचं खाणं पिणं सगळंच मम्मी बघत असते. पूर्ण निवांत राहतो मी. संध्याकाळी थोडंसं जेवण घेऊन पुन्हा मेडिसिन घेऊन झोपलो, परंतु काहीच नाही फरक जाणवला. सकाळी उठल्यानंतर डोळ्यावर इतका ताण जाणवत होता व तुम्ही अजूनही बघू शकताय. म्हणून पुन्हा डॉक्टरांना बोलवून घेतले व दोन इंजेक्शन घेतले. एक तास पूर्ण रेस्ट घेतल्यानंतर पूर्ण अंगाकडून घाम गेला. मला थोडं फ्रेश वाटू लागले. गावी गेल्यानंतर हे काम करायचे ते काम करायचं असं कुठलंच प्लॅन नाही झालं. आताही मला थोडं बरं वाटत आहे. आल्यापासून वीरू मम्मीकडेच आहे, ते आता त्याला बाहेर घेऊन गेले, त्यामुळे मी निवांत आहे. मला अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. एखादी व्यक्ती जवळ नसताना आपल्याला किती काळजी असते. मी मंगळवारी गावी आलो होतो. त्यानंतर हर्षूला वेळ नसल्यामुळे तो रविवारी आम्हाला भेटायला आला होता इस्पुर्लीला. त्या दिवशी I think Gaurai येणार होत्या आणि तो भेटायला आल्यानंतर तो भरपूर खाऊ घेऊन आला होता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर वीरू असं कधीच नाही मागं लागत, परंतु त्या दिवशी तो त्याला बोलला की मी तुझ्यासोबत हळदीला येणार. मग त्याला पण वेळ असल्यामुळे तो बोलला की मी घेऊन जातो. मलाही बघायचं होतं की तो लांब राहतो की नाही, म्हणून मी त्याला हळदीला पाठवलं. तिथे गेल्यानंतर एक मनात असं असतं की काय करतोय काय करतोय किंवा समोर असताना नेहमी असं सतत जाणवायचं की तू जा तू जा, आणि माझं हे म्हणणं थोडं वाईट वाटेल, जी एकटी आई आहे किंवा जॉईंट फॅमिलीमध्ये सुद्धा कधी कधी आपल्या मुलाची आपल्याला चिडचिड होते, तो आपल्याजवळ येतो, आपल्याला काम करून देत नाही म्हणून आपण सगळा राग त्याच्यावर काढतो आणि तू जा तू जा असं करत असतो. त्या दिवशी माझं कशामध्येच लक्ष नाही लागलं. मी सतत मम्मीला फोन करत होतो, तो राहिला का. एखादी व्यक्ती जवळ असेल तर कायम असं नाही, पण कधीतरी आपण त्याच्यावर चिडचिड करतो. ती व्यक्ती जर लांब असेल तर आपल्याला खूप आठवण येते. त्या दिवशी मी सात ते आठ फोन केले मम्मीला, दोन ते तीन वेळा व्हिडिओ कॉल केला भावाला, तेव्हा मला सगळेजण हसत होते. जोपर्यंत आपला माणूस आपल्याजवळ आहे तोपर्यंत त्याच्यावर प्रेम करा, त्याची काळजी घ्या. माझ्याशिवाय बाहेर राहण्याची ही त्याची पहिलीच वेळ आहे, परंतु त्याने मम्मीला अजिबात त्रास नाही दिला. दिवसभर तो तिच्यासोबत खेळत होता. आजारी असल्यामुळे मला काहीच करता येत नाही किंवा व्हॉइस ओव्हर देण्यासाठी बोलताही येत नाही, परंतु आता थोडा आवाजात फरक जाणवत आहे. अजून माझे दोन ब्लॉग एडिट करून अपलोड करायचे आहेत, थोडा लेट झाला आहे. गौरी पूजना दिवशी माझे शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झाले हे मी तुम्हाला सांगितले होते. सगळ्यांचे आभार आहे अशी एक क्लिपही बनवली होती, परंतु ती क्लिप ॲड नाही झाली, त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभारी आहे ज्यांनी माझ्या या नवीन जर्नीमध्ये मला सहकार्य केले, त्या सगळ्यांचे अगदी मनापासून मी आभारी आहे. तुमच्या सपोर्टशिवाय मी कोणतीच गोष्ट नाही करू शकत. तुमचा हा सपोर्ट मला असंच राहू दे. इतके दिवस गॅप घेण्याचं हेच कारण आहे, मी खूप आजारी होतो, भरपूर काही गोष्टी करायच्या ठरवल्या होत्या पण काहीच नाही शक्य झाल्या. परंतु इकडं असल्यामुळे मला रिकव्हरीला भरपूर टाईम भेटला. मी पूर्ण वेळ झोपून होतो. माहेरी आल्यानंतर एक काही वेगळंच सुख असतं, ते मी पूर्ण आता एन्जॉय करतोय.
चार दिवस हळदीला राहून शनिवारी संध्याकाळी मी इस्पुर्लीला आलो. रविवारी सकाळी लवकरच सगळीकडे अनाउन्समेंट चालली होती. अनुरूप कलेक्शनमध्ये वर्षातील सगळ्यात मोठा सेल चालू होत आहे. भाऊजी सकाळी लवकर जाऊन दुकानातील सर्व माल बघून आले होते. आठ दिवसाच्या या सेलमध्ये मूळ किमतीवर पन्नास टक्के डिस्काउंट असल्यामुळे सगळीकडे खूप गर्दी होती. रेग्युलर यूजसाठी आईंना तीन कॅटलॉग साडी व विरूला एक ड्रेस घेतला. हा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.